केला म्हणून मुलीवर ढकल होता सगळ्या मुलीवर आणि मॅडमने.
पाच वाजेपर्यंत फोनवर बोललाय माझं लेकरू. पाच वाजेपर्यंत फोनवर बोलले, सहा वाजता एक तासानं लगेच पळवलंय.
जोरात रडत होती. मी पप्पा काहीच केलं नाही तर माझ्यावर आरोप लावाल ते पप्पा म्हणायचे.
सोलापुरातील एका नामवंत महाविद्यालयाच्या हॉस्टेलमध्ये एका अल्पवयीन मुलीने फाशी घेऊन आत्महत्या केली. या घटनेनंतर संतप्त झालेल्या नातेवाईकांनी महाविद्यालयासमोर आक्रोश करीत रास्ता रोको आंदोलन सुरू केले. दरम्यान सोलापूर शहर पोलिसांनी सांगितले की, आत्महत्या केलेली मुलगी ही अकरावी सायन्समध्ये शिकत होती. ती उत्तर सोलापूर तालुक्यातील रहिवासी आहे. आत्महत्यापूर्वी त्या मुलीने चिठ्ठी लिहिली असून चिठ्ठीमध्ये माझ्या आत्महत्येला कोणीही जबाबदार धरू नये असे लिहिले असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना घटनास्थळाला भेट दिली. आंदोलन करत असलेल्या नातेवाईकांची समजूत काढण्याचा प्रयत्न पोलीस हे करत आहेत. दरम्यान मागील काही दिवसांपूर्वी याच महाविद्यालयात एका मुलाने दुसऱ्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केली होती. हे प्रकरण ताजे असतानाच आता मुलीने हॉस्टेलमध्ये आत्महत्या केल्याने मोठी खळबळ उडाली आहे.
फोनवर बोलले, सहा वाजता एक तासानं लगेच पळवलंय. लेकरू माझं म्हणलं मी जेवण करते आई, तुला आवाज येईना, थोड्या वेळानं फोन लावते म्हणली मला. थोड्या वेळानं सांगत आले की लेकराला आपल्या असं झालंय. मी म्हणले मला पाच वाजता माझं लेकरू बोलत होतं फोनवर.
या दरम्यान काय मुलीचा निकाल वगैरे लागलेला का?
निकाल चांगलं मार्क पडले ती व माय, बहात्तर मार्क पडले ते माझ्या लेकराला. सकाळी बारा अकरा वाजता फोन लावले, पप्पाला फोन लावली, मला फोन लावली, आई मला मार्क चांगले पडले ती म्हणली. शाळेचं बी काय टेन्शन नव्हतं व माय, तिला काय सुदूक नाही व माय.
घरचं काय टेन्शन होतं का?
मॅडमनं चोरी घातली होती म्हणून आठ दिवसाखाली.
अयो तिला अयो
काय काय झालं मॅडमचं काय?
मॅडमनं चोरी घातली होती म्हणून माझ्या पुरीवर ड्रेस चोरला म्हणून.
पॅन्ट कुणाचे कपडे उचलले म्हणून, ड्रेस चोरला म्हणून माझ्या लेकरावर चोरी घातली होते माय.
आणि माझा भाऊ मी आला तर मला काय म्हणते, येऊ नका. मग त्या
अयो अयो माझ्या लेकराला काहीच केलं
त्या त्या मॅडम
मॅडम मॅडमचं नाव काय?
मॅडमचं नाव आम्हाला माहित मॅडमचं नाव माहिती नाही.
मॅडम
ती मॅडमच आम्हाला हुडकायची आहे.
अहो काल हो नाही एक जण बोलू.
माझ्या लेकरू माय, माझा मुलगा बघितलाय माझ्या लेकराला.
आम्हाला मॅडम हुडकायची आहे. मॅडम म्हणले मिटलं, आ तू येऊ नका म्हणलं आम- आमच्या भावाला.
केला होता आरोप? कोणी केला होता?
मुलीने केला म्हणून मुलीवर ढकल होता सगळ्या मुलीवर आणि मॅडमने.
कुठले मॅडम हॉस्टेलचे?
ती मॅडम आहे ती हॉस्टेलची मॅडम मेन.
हां.
हा मॅडम बोलले मला. मी बोलले काय झालंय तर असं असं तुमच्या मुलीने ड्रेस चोरून ठेवला होता, असं असं कुणाचं म्हणले त्यांनी.
नऊ साडेनऊ वाजता फोन केला होता.
मग तुम
मी येऊ का म्हणलो, नको म्हणले. माझी मुलगी जोर जोरात रडत होती. मी पप्पा काहीच केलं नाही तर माझ्यावर आरोप लावायला ते पप्पा म्हणायचे.
मग
मी काहीच केलं नाही पाहिजे, तेच सांगायची आणि रडायची.
तुमचा आरोप का- म्हणजे तुमचा आता काय मागणी काय तुमची आता?
हॉस्टेलवर कडक कारवाई पाहिजे ही भद्रची आहे ती. आणि एवढं चौकात आणि आतमध्ये मराठीमध्ये हॉस्टेलमध्ये कोण नव्हतं का तिथं? कॅमेरा वगैरे काय आहे का नाही? वाचवायला तरी यायला पाहिजे ना तिला. कुणीच नव्हतं तिथं, कसं असं होणार? मग हॉस्टेलवर खूप कडक कारवाई करायला पाहिजे, बंद पडलं पाहिजे हॉस्टेल, बंदच पडलं पाहिजे.
आणि ज्यांनी ज्यांनी आणि बॉडी घेत नाव आम्ही.
हॉस्टेल बंदच पडलं पाहिजे. आम्ही बॉडी कारवाई होत होते
पूर्ण चौकशी झाल्याशिवाय आम्ही घेत ना बॉडी हातात.
आणि आता जे गोंधळ झालं ते नेमकं कशामुळे झालं गोंधळ आता आल्या आल्या?
काहीच चूक नाही गेलं.
मंडळ, मी मोहम्मद पठाण, प्रहार संघटनेचा वैद्यकीय मदत कक्ष अध्यक्ष. आज जी घटना दयानंद कॉलेजमध्ये झाली, तर हे हरामखोर हॉस्टेलवाले ह्या लोकांनी काय झोपा काढल्या का? एखाद्या हॉस्टेलमध्ये मुलगी जर सुसाईड करत असेल तर या दयानंद कॉलेजचे जे संचालक असतील ते हरामखोर काय उपसाला बसलेत का? ह्या कॉलेजवरती जे कर्मचारी होते, ज्या मॉडर्नी किंवा ज्या शिक्षकांनी आमच्या मुलीवरती जे आरोप लावले चोरीचे, हा शेतकरी वर्ग आहे. शेतकरी वर्गाचे शेतकरी वर्गाचे आहे ना मुलं अशी दहा जण रस्त्याने चाललं तरी त्यांना खाऊ पिऊ घालतेत. आमची लेकरं चोरटी नाही आहेत. तुमच्यासारखे दहा जण या कॉलेजमधले, तुमच्या शिक्षकासकट प्राध्यापक सगळं आम्ही खाऊ पिऊ घालू.
जो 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 रडली पोरगी, पप्पा मी चोरी केली नाही म्हणून दहा वेळा तिने रडायची, दहा वाजेल तर फोन करायचे तिला.
तुमच्या खानदानीला सुद्धा सांभाळायची ताकद आहे या शेतकरी वर्गात. आमच्या मुली आमच्या मुलीवर जो अन्याय झालाय तो आम्ही कदापि सहन करणार नाही. आमच्या मुलीची एक घटना झाली, अशा भविष्यात दहा घटना होतील किंवा लाखो होतील, तर ह्याला फक्त कॉलेज, हे कॉलेजचं सिस्टम जबाबदार राहील. पोलीस प्रशासनाने नातेवाईकांना घेऊन बॉडी ही जबरदस्ती हातात घेतली आम्हाला असं वाटतंय. मुलीने जी चिठ्ठी घेतली,
नाही घेतली नाही आम्हाला, खाली हाकलून दिले.
नाही नाही, चिठ्ठी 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 पोलिसांना मिळालेली.
दोन मुलीनं जे चिठ्ठी लिहून घेतली त्या चिठ्ठीवर मुलीने जे लिहिलेलं आहे की सदर जे नाव लिहिलं तिचं मी स्वतः आत्महत्या करत आहे, माझा कुणाशी काही एक संबंध नाही. तर हे टोटल घटना ही चुकीची आहे. तिनं लिहिलेली चिठ्ठी आम्हाला मान्य नाही. आमच्या मुलीनं चार वाजता फोन केला होता नातेवाईकांना की मी व्यवस्थित आहे, मजेत आहे, तर आमची मुलगी पाच साडेपाचला आत्महत्या करतीच कशी? तर हा आमचा प्रश्न पोलीस प्रशासनाला आहे.
सगळे मुली हॉस्टेलवर असते त्या टायमाला, सगळे मुली हॉस्टेलवर असते.
पोलीस प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे, उद्या पीएम साठी ज्यावेळेस आम्हाला आता मुलगी आमची पीएम साठी सिव्हिल हॉस्पिटलला दाखल करण्यात आली आहे, तर आम्ही सदर डेड बॉडी हातात घेणार नाही. ज्या महिलेंनी आमच्या मुलीवरती चोरीचा आळ लावला तर त्या महिलेला ताब्यात घ्या. हॉस्टेलचे जे प्रशासन मंडळ आहे तर त्यांना तुम्ही ताब्यात घ्या. आमच्या मुलीची कॉल डिटेल काढा. आमच्या मुलीची चूक असेल तर आम्ही मान्य करू. आमच्या मुलीची घटना आम्ही डोळ्यात पाहिली तर आम्ही हुबाट्या चिरणारी शेतकऱ्याची अवलाद आहे. जर आमच्या मुलीला जर टॉर्चर केलेला असेल तर आम्ही हुबाट्या त्यांना चिरायची सुद्धा वाट पाहणार नाही. पोलीस प्रशासनाची आम्ही वाट सुद्धा पाहणार नाही. आमच्या हाती लागला तर आम्ही सोडणार नाही. नांगरा सकट कुचल्याची आमच्यात हिंमत आहे शेतकरी वर्गात. आम्हाला एवढीच विनंती आपल्याशी की शेतकऱ्याचा आणि शेतकऱ्याच्या मुलीला हा न्याय पोलीस प्रशासनाकडून योग्य रीतीने मिळाला पाहिजे. आम्ही डेड बॉडी हातात घेणार नाही. कुणी आलं, काही आलं, आमच्यावर किती दबाव टाकला, आमच्यावर गुन्हे दाखल करा, आम्ही घेऊन आहे तसे जेलला जाऊन बसायला तयार आहेत, परंतु आम्ही न्याय मिळाल्याशिवाय डेड बॉडी हातात घेणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.